दोन हजार चोवीस. आणि या दोन दिवसीय स्पर्धेचा आजचा हा अंतिम दिवस. आजच्या अंतिम दिवसामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. चला मालदन संघ आपले सलामीचे फलंदाज त्वरित पाठवायचे आहेत. अगदी पहिल्या सामन्यामध्ये वांझोळे नेरळ संघाला पराभूत केलं, मालदन संघाने मिरासवाडी संघाला पराभूत केलं आणि त्यानंतर मात्र हा दुसऱ्या फेरीतील सामना. चला वडजाई देवी मालदन आपले सलामीचे फलंदाज त्वरित पाठवा, क्षेत्ररक्षण सजवून घेतलेलं आहे. अगदी होळीचा सण आणि या होळीच्या सणानिमित्त ही स्पर्धा अगदी उद्या धुळीवंदन, उद्या मात्र रंग उधळले जातील, परंतु आज मात्र या मैदानामध्ये धावांची उधळण केली जाईल. गोलंदाज मात्र आपल्या गोलंदाजीच्या रंगाचे उधळण करेल, फलंदाज फलंदाजीच्या कौशल्य अगदी धावांची उधळण करेल आणि प्रेक्षकांना देखील आज मात्र या होळीच्या रंगामध्ये न्हावून मिळण्याची संधी आहे. दोन भाग्यवान प्रेक्षकांना आज संध्याकाळच्या सत्रामध्ये लकी ड्रॉच्या माध्यमातून दोन कूलर अगदी विनामूल्य भेट दिले जातील. त्यासाठी तुम्हाला संध्याकाळच्या सत्रामध्ये स्पर्धेला उपस्थित राहायचं आहे, विनामूल्य कुपन भरायचं आहे आणि त्या कुपनच्या नंतर मात्र संध्याकाळी या स्पर्धेचा लकी ड्रॉ केला जाईल. मॅचला होईल सुरुवात. पहिला चेंडू गोलंदाज शैलेश. पहिला चेंडू शैलेश यांचा सुरेश फटका फसलाय. यष्टा कव्हर तीस यार्ड वर्तुळाच्या आतमध्ये गोल्डन डकचा शिकार ठरतील सुरेश, शून्यावर बाद. पहिल्या चेंडूवर मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न, चांगलं क्षेत्ररक्षण, अगदी झेल पकडला गेला अक्षय आणि सुरुवात मात्र खराब झाली आहे. अगदी पहिल्या चेंडूवर कोणत्याही संघाचा गडी बाद होणं म्हणजे अगदी पनवती लागण्यासारखं आहे. फलंदाज बाद झालेत क्रमांक तीन वर मालदनचा सिंगम नितीन. नितीन आलेत, त्यांच्याकडे देखील दांडगा अनुभव आहे, अनुभवी खेळाडू आहेत, परंतु आज हा अनुभवाचा क्रिकेट अनुभवाचा कस लागणार आहे. क्रिकेटमध्ये तुम्हाला अनुभव असतो जरूर, परंतु त्या अनुभवाच्या माध्यमातून त्या अनुभवाच्या अनुषंगाने खेळ करावा लागतो. शैलेश यांनी पहिल्या चेंडूवर गडी बाद करून सांघिक यश प्राप्त केले. स्वप्नवत सुरुवात. नितीन यांच्यासाठी हा चेंडू हुक करण्याचा प्रयत्न, सलगचा दुसरा गडी बाद करण्याची संधी होतीये, संधी गमावली आहे. अनिल यांनी झेल सोडलाय देखील आणि एक धाव देखील दिली आहे. शैलेश यांनी डोक्याला हात लावलाय आणि का लावू नये. अगदी तुम्ही चांगल्या टप्प्यावर गोलंदाजी करता, परंतु तुमचे क्षेत्ररक्षक तुम्हाला साथ देणार नाहीत तर नक्कीच मनातल्या मनात एक शिवी देखील घातली असेल. आणि आणि अनिल यांनी पहिल्या सामन्यामध्ये एक डाईव्ह मारत असताना अवघड झेल टिपला आणि इथे मात्र सोपा झेल सोडलाय. Down the leg side of on साइडला फटका खेळण्याचा प्रयत्न, पंचांचा इशारा व्हाईट बॉल. एका अवांतर धावेने धावसंख्या एकने पुढे जात असताना दोन धावा. फ्लाइंग स्लिप तैनात केली जाते. अगदी फ्लाइंग स्लिपला क्षेत्ररक्षक तैनात करत असताना यष्टीरक्षक आपण पाहतोय स्वप्नील जाधव क्षेत्ररक्षकाची सजावट करत असताना यष्ट्यांच्या मागून. आणि यष्टीरक्षक हा प्रत्येक टीमचा आरसा असतो. स्लॉट मध्ये होता, बॉटम हँडचा चांगला वापर, चेंडू जाईल काऊ कॉर्नर सीमारेषा पार. बकरा चषक नितीन यांच्या बॅटमधून षटकार. संघाची धावसंख्या धावफलकावर आठ. आक्रमण केलंय शैलेश यांच्यावर. अकूट टप्पाचा चेंडू अगदी स्विंग चेंडू जरूर स्मेल देऊन गेलाय. परफ्यूम डिलिव्हरी समोरून चेंडू अगदी नाकासमोरून गेलाय. म्हणजेच काय तर एखाद्या आक्रमक गोलंदाजाला वेगवान गोलंदाजावर षटकार येतो ना, तो हा चेंडू हाताळतो आखूड टप्प्याचा. फटका फसलाय अगदी, परंतु टायमिंग पहा, अप्रतिम टायमिंग झालाय. चेंडू जरूर हवेत होता परंतु प्रॉपर टायमिंग, चेंडू जाईल सीमा पार, षटकार. शेष असतील एक, वन टू गो. अगदी फटका काही क्षणाला वाटलं फसला होता, परंतु टायमिंग पहा, अप्रतिम टायमिंग. नितीन मालदनचा सिंगम बॅकफुटला जाऊन अगदी या कार्पेटच्या साहाय्याने चेंडू ऑन साइडला फटका सजवलाय. क्षेत्ररक्षक दूरवर राहतील, चेंडू जाईल सीमा पार. येतोय चौकार. पहिल्या षटकाची सांगता, पहिल्या षटकाखेर वडजाई देवी मालदन एक गडी बाद अठरा. लाभलंय माने सरकार साहेब यांचं शुभागमन झालंय. Welcome Mane सरकार. अगदी सामनावीरासाठी जे कोल्ड्रिंक अगदी ज्याची सगळ्यांना प्रत्येक सामनावीर खेळाडूला आतुरता आहे, अगदी कधी प्राप्त होईल. प्रत्येक चांगला खेळ करण्यासाठी खेळाडू प्रयत्न करत असताना माने सरकार त्यांच्या माध्यमातून सौजन्य, thank you so much आणि आपलं सुस्वागतम असेल, सहर्ष स्वागत माने सरकार. षटक क्रमांक दोन, राज शेलार पहिल्या सामन्यातील सामनावीर खेळाडू राज शेलार यांचा हा चेंडू ऑन साईडला फटका सजवला, एक धाव पूर्ण केली जाईल. फलंदाज संदीप आणि नितीन यांच्या माध्यमातून या सिंगलने संघाची धावसंख्या धाव फलकावर जाऊन पोहोचले एकोणीस. एकोणीस धावा धावफलकावर, एक गडी बाद. टीम वडजाई देवी मालदन. अगदी एका बाजूला भगवा कलर आहे, दुसऱ्या बाजूला लाल कलर आहे. आज मात्र कोणता संघ आपल्या खेळाच्या माध्यमातून रंग उधळेल? White ball. Vinod Bhagat sir आणि त्यांच्या साथीला हेमंत पाटील सर, दोन महत्वपूर्ण पंचांच्या भूमिकेमध्ये आपण आज पाहत आहोत दोन दिवसीय स्पर्धेला. बुंद्यात टाकलाय, on drive, deep square leg तैनात आहे. अगदी होते चुकी, चेंडू जाईल सीमा पार, चौकार. एक पूर्णांक दोन चेंडूचा खेळ झालाय. धावसंख्या धावफलकावर चोवीस, आला एक चौकार. सिंगम यांच्यासाठी हा चेंडू लॉफ्ट केलाय, चेंडू हवेत, डीप एक्स्ट्रा कव्हर दूरवर राहतील, चेंडू जाईल सीमा पार, वन बॉल. या चौकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर अठ्ठावीस. मालदनचा सिंगम नितीन सात चेंडू नाबाद पंचवीस. आणि या सामन्यामध्ये नितीन यांची बॅट मात्र बोलली आहे. अगदी होळीमध्ये रंग जसे उधळले जातात, धावांची उधळण केली जाते. बॅकफुटला जाऊन शॉर्ट आर्म पुल, चेंडू होईल डीप स्क्वेअर लेग सीमा पार, गुल.
धावफलक अगदी वाऱ्याच्या वेगाने पुढे जात असताना चौतीस, एक पूर्णांक चार चेंडूंचा खेळ झालाय. राज शेलार यांच्यावर केले आक्रमण. अगदी मोठ्या मोठ्या फटक्यांसाठी राज शेलार जाणले जातात, परंतु आता त्यांच्यावर केले आक्रमण. समोर सिंगम नितीन कदम. सलगचा तिसरा मारण्याचा प्रयत्न, बॅकफुटला जाऊन स्क्वेअर कट, क्रिकेटचा पुस्तकी फटका, अफलातून अविस्मरणीय फटका नितीन कदम यांच्या. लक्ष खेचले दोन षटकार. Nitin Kadam set on fire. बॅटची आतली कडा, झेलची संधी असेल. राज शेलार यांनी मात्र दोन चौकार दोन षटकारांचा प्रत्युत्तर बाद पकडलाय झेल, फलंदाज बाद. हा चेंडूमध्ये सदतीस धावांची विस्फोटक खेळी करून बाद झालेत. त्यांच्या जागेवर विनोद. संघाची धावसंख्या चाळीस, दोन गडी बाद. अफलातून फटकेबाजी केली. अगदी विस्फोटक फलंदाजी कशी असावी याचा प्रात्यक्षिक नितीन कदम मालदनचा सिंगम यांनी सादर केलाय. स्वप्नीलचा पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, इन कटर प्रकारचा चेंडू, डॉट बॉल. अगदी एक कटर टाकण्याचा प्रयत्न केला जातो आणि आजच्या आधुनिक क्रिकेटमध्ये तुमच्याकडे कटर असणं हे गरजेचं आहे. षटक क्रमांक तीन साठी आले स्वप्नील. याआधी चांगला झेल पकडला होता स्वप्नील यांनी. आता मात्र चेंडू सोपवलाय कर्णधाराने. विश्वासाने षटक दिलाय, पंच केलाय, लॉफ्टेड पंच, अगदी लॉंग ऑफ आहे, डीपला एकदा पूर्ण केले, दुहेरीचा कॉल दिलाय, फेकी यष्टीरक्षकाच्या दिशेने धावचित करण्याची संधी असेल. येस नो येस नो मध्ये फलंदाज धावबाद.
आयोजक म्हणून मास्टर क्रिकेटर राहुलदादा यांच्यासाठी हा चेंडू बॅकफुटला जाऊन स्क्वेअर कट, शेवटच्या क्षणाला अगदी एकाधी झेल घेण्याचा प्रयत्न, एक धाव. अगदी यशस्वी आयोजक म्हणून ज्यांची ख्याती आहे राहुल दादा पेंढारकर साहेब. पीटीपीएल चौथ्या पर्वामध्ये ज्या संघाने विजेतेपद फटकवलं, कोयना सुपुत्र संघाचे संघ मालक आणि या शाखा प्रमुख चषक देखील त्यांच्या माध्यमातून अगदी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाहायला मिळेल मालदन प्रीमियर लीग. आणि या डे नाईट स्पर्धा देखील नक्कीच पाहायची आहे प्रेक्षकांना. स्ट्रेट डाऊन the ground, अगदी या वेगाने फटका सजवलाय. रोहित चेंडूवर आले, ते एकदा पूर्ण केली जाईल, एका धावेवर समाधान मानावं लागेल. राहुल दादा मास्टर क्रिकेटर म्हणून ज्यांची ख्याती आहे, फोर्टी प्लस क्रिकेट गाजवलंय ठाणे या विभागामध्ये. आता मात्र राहुल दादा पेंढारकर साहेब यांच्या हॅट्रिक षटकार जर खेळला तर बॉस यांच्या माध्यमातून एक कोंबडा आणि वा स्माईल पा, अगदी या दोन चेंडूवर दोन आले तरी चालतील. लॉफ्ट केलाय डीपला, लॉंग ऑफ आहे, एकदा पूर्ण केली जाईल. राहुल दादा स्ट्राईक करण्याचा प्रयत्न, फेकी यष्टीरक्षकाच्या दिशेने, धावबाद होता होतील फलंदाज आणि स्ट्राईक मात्र घेतली नाहीये. वन टू गो, चव्वेचाळीस ला चार संघाची धावसंख्या धाव फलकावर. विशाल नवीन फलंदाज, शेवटचा चेंडू, शेवटचा चेंडू बॅकफुटला जाऊन बॅडमिंटन फटका पंच केलाय डीप एक्स्ट्रा कव्हर सीमा रेषा लगत. अजय काटे करत आहेत कोणती चुकी. रसायनीवरून आज अगदी नवी मुंबई शहरामध्ये दाखल झालेत, परंतु का दाखल झालेत हा झेल पकडलाय. What catch, फलंदाज बाद. पहिल्या डावाची.
काटे रसायनी परिसरातून अगदी आज नवी मुंबई शहरामध्ये दाखल झालेत. आणि पहा, ही असते क्रिकेटची आवड, ही असते आपल्या गावच्या संघासाठी खेळण्याची आवड. अजय काटे डीप एक्स्ट्रा कव्हरला झेल पकडला, अगदी स्वतःच्या खर्चाने पाचशे रुपये खर्च करून सामन्यासाठी येतात. आणि खरंच अशा खेळाडूंचं कौतुक वाटतं की या क्रिकेटने आपल्याला जोडून ठेवलंय. या क्रिकेटने फक्त नाती जपली नाही, क्रिकेटने फक्त मैत्री जपली नाही, या क्रिकेटने आपल्याला जोडून ठेवलंय. जसा एखादा सोनार सोन्याचे मणी एका धाग्यामध्ये ओवून ठेवतो, तसं या क्रिकेटने ही भूमिका बजावली आहे. चला टीम वांजोळे, आपले सलामीचे फलंदाज प्लीज पाठवा. लक्ष समोर पंचेचाळीस धावांचं आणि या पंचेचाळीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग कशा प्रकारे केला जाईल. अगदी राज शेलार असतील, स्वप्नील आहेत, मातबर फलंदाज आहेत वांजोळेकडे देखील, परंतु राज शेलार यांच्यावर नजर असेल. अगदी गत सामन्यामध्ये षटकार हॅट्रिक ज्यांच्या बॅटमधून आली राज शेलार, परंतु मालदान संघाकडे नितीन कदम आहेत, त्यांच्याकडे गोलंदाज सुरेश असतील, सचिन असतील, यांनी चांगल्या टप्प्यावर गोलंदाजी केली पहिल्या सामन्यामध्ये. राज शेलार आणि त्यांच्या साथीला स्वप्नील जाधव, स्वप्नील जाधव, राज शेलार ही जोडी. अगदी या कोयना नगर, कोयना परिसरामधील हा संघ, परंतु कोयना प्रीमियर लीग मध्ये दोघं गाजवले आणि या क्रिकेट कोयनेचं गाजवल्यानंतर आज मात्र नवी मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. बकरा चषक त्यांना गाजवायचा आहे. आणि कोयना प्रीमियर लीग मध्ये वैयक्तिक अर्धशतक झळकावणारे दोन्ही फलंदाज आज मात्र विस्फोटक फलंदाजीसाठी जाणले जातात. षटक क्रमांक एक, सुरेश. पंचेचाळीस धावांचं लक्ष, पहिला चेंडू.
पहिला चेंडू हुक करण्याचा प्रयत्न, बॅटची वरची कडा लागली आहे असं वाटलं, परंतु यष्टीरक्षक दूरवर राहिलेत. अगदी चेंडू जर पकडला असता तर मात्र अपील झाली असती, पंचांचा देखील का वाढलं असतं. राज शेलार त्यांच्या साथीला स्वप्नील जाधव. आणि ज्या वेळेला तुम्ही एखाद्या प्रीमियर लीग गाजवताना त्यावेळेला तुमच्यावर नजर असते प्रेक्षकांची. समोर तेवढाच मातब्बर गोलंदाज सुरेश. वेगवान चेंडू, फटका हवेत खेळलाय, स्क्वेअर लेग अगदी मागे जात असताना झेल पकडण्याचा प्रयत्न, कॉलिंग मात्र नाहीये. अगदी चेंडू निर्जन स्थळी पडलाय, दोन धावा प्राप्त केल्यात. चुकी झाली मी तर म्हणेन, आणि क्रिकेटमध्ये चुकीला माफी नसते. तुम्ही झेल सोडलाय की मॅच सोडली याचं देखील उत्तर आपल्याला सोळा चेंडूमध्ये प्राप्त होईल. मानेनगरचे कर्णधार राहुल शेलार यांच्या माध्यमातून वांजोळे टीमला या संघाला शुभेच्छा आल्यात या सामन्यासाठी, स्पर्धेसाठी. Thank you so much. अगदी या झेल सोडलाय, दोन धावेने धावांचा खाता उघडलं जात आहे. वेगवान चेंडू हाताळण्याचा प्रयत्न, अगदी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न झाला मी तर म्हणेन. सुरेश यांच्या माध्यमातून त्यांचा संतुलन देखील ढासळलं गेलं. आणि ज्यावेळेला तुम्ही काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करताना सर, त्यावेळेला तुमचं संतुलन ढासळतं. अगदी तेच पाहिलं आपण. तीन धावा, धाव फलकावर तीन, पंचेचाळीस लक्ष. बॅटची कडा, झेलची संधी असेल, यष्टीरक्षक करत नाहीत कोणती चुकी. फलंदाज स्वप्नील. आबा ज्यांच्या माध्यमातून चतुर्थ पारितोषिक लाभलंय कोंबडा, त्यांचं शुभागमन झालंय. आणि हे क्रिकेटचं हे क्रिकेटचं वेड व्यक्तिमत्व, काळगाव क्रिकेट संघटनेसाठी नेहमी सातत्याने दिवस रात्र जागरूक असणारे व्यक्तिमत्व, काळगावचे कट्टर समर्थक सचिन येळवे साहेब आबा, सुस्वागतम. पहिला चेंडू खेळत असताना सचिन शेलार अगदी आपला शेलारांचा ब्रँड दाखवत असताना येतोय. उत्तुंग बकरा चषक षटकार.
सचिन शेलार ऑन साईडला अगदी गॅप मध्ये फटका सजवलाय. डीप स्क्वेअर लेग दूरवर राहील, चेंडू जाईल सीमा पार. सलगचा दुसरा मोठा फटका, चौकार. शेलार साहेब यांचं शुभागमन झालंय. अनिकेत जाधव साहेब यांचं शुभागमन झालंय. Welcome sir. On साईडला अगदी कार्पेटच्या साहाय्याने जमिनी लगत फटका सजवला, एकदा पूर्ण केली जाईल. स्ट्राईक स्वतःकडे ठेवतील सचिन शेलार. संघाची धावसंख्या धावफलकावर एक गडी बाद चौदा, पंचेचाळीस लक्ष म्हणजेच काय तर बारा चेंडू एकतीस धावा.
आमचा सोन्या देखील आलाय आज. आमचा सोन्या आलाय आज, महाराष्ट्र ऑटो गॅरेजचा ओनर आहे आणि त्याच्या माध्यमातून बरीचशी आर्थिक मदत या स्पर्धेला दिली आहे. आणि सोन्या, काय बोलतो, स्पर्धा कशी वाटते?
काय नाही, आमचा शिवा जाधव बॉस याचं आयोजन पश्चिम महाराष्ट्रात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात नंबर वन आहे.
एक नंबर. आणि पश्चिम महाराष्ट्र प्रीमियर लीग देखील येते उद्या. काय विठ्ठलवाडी काय नवीन घेऊन येते आमच्यासाठी उद्या?
आता उद्याचं सरप्राईज उद्याच उघडेल. आता बॉसची फक्त तयारी पाहिजे उद्यासाठी, बाकी काही नको आम्हाला.
Okay, thank you so much. आणि जाऊया आता पुन्हा एकदा मायक्रोफोनवरती आवाज ऐकूयात लहू सर यांचा.
लोअर फुलटॉस चेंडू स्ट्रेट डाऊन the ground दिली जाते मान्यवरांना सलामी. येतोय कडकडीत रणरणत्या उन्हात हा फटका षटकार. विनोद दादा सुस्वागतम. आखूड टप्पाचा चेंडू हुक करण्याचा प्रयत्न सिंगम यांनी मात्र या चेंडूवर आपली वेग दाखवलाय. अगदी पहिल्या चेंडूवर षटकार जरूर आला फलंदाज सचिन शेलार यांच्या बॅटमधून आणि या चेंडूवर मात्र सिंगम यांनी मात्र पुनरागमन केलंय. ही लढत मात्र रंगेल, कारण दोन्ही संघ मातब्बर आहे, दोन्ही संघ चांगल्या खेळासाठी जाणले जातात. आउटसाइड ऑफ स्टंप लॉफ्ट केलाय, फटका फसलाय, जेलची संधी असेल, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, फलंदाज बाद.
कोयना रिसॉर्टचे ओनर अर्थातच प्रशांतजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून देखील वांजोळी टीमला त्यांच्या खेळासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आल्या. Thank you so much Prashantji Patil Sheth, thank you so much.
वीस ला दोन, नऊ चेंडू पंचवीस धावा, नऊ चेंडू पंचवीस समीकरण. नऊ चेंडू पंचवीस धावा. सिंगम यांनी गडी बाद केलाय. पहिला चेंडू खेळत असताना अक्षय यांच्या बॅट मधून येतोय एक विस्फोटक अफलातून फटका, बकरा चषक षटकार. सव्वीस ला दोन. नितीन कदम यांनी मात्र गडी बाद केल्यानंतर षटकार ठोकलाय फलंदाज अक्षय जणू काही डगआउट मधून सेट होऊन आले. काय फटका पाहायला मिळाला. लॉफ्ट केलाय चेंडू हवेत, वाईडिश लॉंग ऑफच्या डोक्यावरून चेंडू जाईल. सलगचा दुसरा मोठा धमाका. कमाल.
त्यांचं देखील महत्वाची उपस्थिती. त्या सर्वांचा आम्ही विठ्ठलवाडीच्या सर्व ग्रामस्थांच्या सर्वांचं आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो.
सलगचा तिसरा मोठा धमाका. Akshay Kate set on fire now. It's a fabulous, fantastic batting. Akshay Kate यांच्यासाठी दिनेश पवार साहेब यांच्या माध्यमातून एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय. काय फलंदाजी केली अगदी.
श्रवणला पाहताय स्क्रीनवरती, त्याला दाखवलं जातंय सध्या. आणि श्रवण कट्टर फॅन आहे वांजोळी टीमचा. धावसंख्या सध्या स्कोर कार्डवरती झालेली आहे वांजोळी टीमचा. धावसंख्या अडतीस सध्या. आणि श्रवणला नुकतंच दाखवलं गेलं स्क्रीनवरती, जो या स्पर्धेला टीमचा अगदी पाठीरेखा आहे, कट्टर समर्थक आहे आणि या टीमसाठी सातत्याने तो एन्जॉय करतो ही स्पर्धा आणि त्याला थोड्या वेळामध्ये आणखीन दाखवलं जाईल फोकस करून.
सहा चेंडू सात धावा, सहा चेंडू सहा चेंडू सात धावा. अगदी सामना पूर्णपणे हवा काढून घेतले. अक्षय काटे सिंगम यांच्यावर केलेलं आक्रमण आणि सिंगम यांना देखील अपेक्षित नसेल असा येऊन एखादा नवीन फलंदाज आक्रमक फलंदाजी करेल. सचिन सहा चेंडू मध्ये सात धावा रोखायच्या आहेत. समोर फलंदाज स्वप्नील.
Swapnil Jadhav बॅकफुटला जाऊन what a square cut. अगदी गुडप्पा विश्वनाथ सरांची आठवण करून देणारा हा फटका, नेत्र दीपक फटका, चौकार. विजयाची औपचारिकता पूर्ण करणारा हा फटका येतोय. फलंदाज स्वप्नील जाधव यांच्या बॅट मधून विजयी षटकार. एम एस डी स्टाईलने सामना फिनिश केलाय स्वप्नील जाधव. काय खेळ राहिलाय team Wanjole, well played team Wanjole, hard luck bad luck team Maldan. Akshay Kate ठरलेत या मॅचचे hero, player of the match.